एक घटक पक्ष आहात, तुमचा कशा प्रकारे पाठिंबा या उमेदवारीला असणार आहे?
उपराष्ट्रपतीपदाच्या उमेदवारीबाबत आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी महाराष्ट्राचे राज्यपाल सी.पी. राधाकृष्णनजी यांची उमेदवारी जाहीर केली. शिवसेना NDA पक्षातला घटक पक्ष आहे आणि त्यामुळे शिवसेनेचा उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार सी.पी. राधाकृष्णनजी यांना पूर्ण पाठिंबा आहे आणि पूर्ण त्यांना समर्थन आहे. त्यांना ॲडव्हान्समध्ये त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या बाबतीमध्ये उमेदवारीच्या बाबतीमध्ये स्वतः गृहमंत्री अमित शाह साहेबांनी मला फोन करून या बाबतीमध्ये स्वतः चर्चाही केली आणि त्यामुळे या ठिकाणी मी सी.पी. राधाकृष्णनजी यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो.
सर, CP Radhakrishnan यांना प्रचंड प्रशासकीय कामांचा त्याचप्रमाणे संसदीय कार्याचा देखील अनुभव आहे आणि याचा कशा प्रकारे फायदा त्यांच्या पुढील कारकिर्दीमध्ये?
खरं म्हणजे त्यांच्या उपराष्ट्रपती पदाच्या कारकिर्दीला शुभेच्छा देत असताना त्यांना जो काही संसदीय कामकाजाचा अनुभव आहे, खरं म्हणजे त्यांनी अनेक वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून संसदेमध्ये देखील काम केलेलं आहे आणि त्यांनी अनेक पदं भूषवलेली आहेत. त्यामुळे त्यांच्या पूर्णपणे या कामाचा, किंबहुना महाराष्ट्रामध्ये राज्यपाल म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आणि अतिशय या ठिकाणी विजन असलेला नेता म्हणून त्यांचं एक नावलौकिक आहे आणि त्यांना खऱ्या अर्थाने जी उमेदवारी जाहीर केली, खऱ्या अर्थाने ते उमेदवारीला पात्र म्हणून ठरतील आणि त्यांची कारकीर्द देखील अतिशय उज्ज्वल आणि यशस्वी होईल अशा शुभेच्छा मी देतो.
सर.